प्रभाग क्रमांक सोळामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सोडविणार मुस्लिम व ख्रिश्चन दफनभूमीचा प्रश्न. नमस्कार. निवडणूक अगदीच निवडणूक ही अगदीच अंतिम टप्प्यात आलेली आहे. या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराची मतदारांना भेटीगाठी घेण्याची धावपळ चालू आहे. त्याचप्रमाणे घर टू घर जाऊन सगळ्यांचा प्रचार देखील चालू आहे. तसाच एक भाग म्हणजे प्रभाग क्रमांक सोळा. या ठिकाणी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा हा भाग आहे. त्याचप्रमाणे अतिशय दिग्गज असे उमेदवार महाविकास आघाडीने इथे दिलेले आहेत. घोडके घराण्यातले एक उमेदवार आहेत, त्याचप्रमाणे शिकलगार घराण्यातले पण देखील एक उमेदवार आहे, नाईक घराण्यातले देखील एक उमेदवार आहे आणि त्याचबरोबर पाटील घराण्यातले देखील हे उमेदवार आहेत. हे सर्वच्या सर्व एक राजकीय आणि सामाजिक वारसा घेऊन आलेले उमेदवार आहेत. या ठिकाणी आपण मयूर शेठ बाबासाहेब पाटील हे काँग्रेसकडून अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात प्रभाग क्रमांक सोळामधून उतरलेले आहेत. मयूर शेठ यांच्या घराण्याचा वारसा सांगितला तर दोन हजार तेरामध्ये त्यांच्या आई पुष्पलता बाबासाहेब पाटील या नगरसेविका होऊन गेल्या. त्याचप्रमाणे त्यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून काँग्रेसने एक चान्स देखील दिला होता आणि त्या संधीचं त्यांनी सोनं करून दाखवलेलं आहे. अनेक सामाजिक कार्यात त्याचप्रमाणे वेगवेगळ्या शैक्षणिक उपक्रम देखील त्यांनी त्यांच्या या प्रभागात राबवलेले आहेत. तर असा हा राजकीय नेतृत्व असलेला, राजकीय पाठबळ असलेला उमेदवार म्हणजे मयूरशेठ पाटील यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की या निवडणुकीला ते कशा पद्धतीने सामोरे जात आहेत. मयूरशेठ नमस्ते.
नमस्कार, मी मयुरेश बाबासाहेब पाटील, वॉर्ड क्रमांक सोळा ड या विभागातून ओपन कॅटेगरीतून मी आज निवडणूक लढवित आहोत. आणि ताईंनी मला सांगितल्याप्रमाणे की बाबा माझं विजन काय किंवा काय, तर मी थोडक्यात इतिहास सांगतो. दोन हजार तेरा साली माननीय स्वर्गीय अरुणभाई शिकलगार यांच्या पॅनलमध्ये माझी आई पुष्पलता बाबासाहेब पाटील या भरघोस मताने निवडून आल्या काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर. तसेच परत दोन हजार अठरा साली त्यांनी थोड्याफार मतानं त्या प पॅनलमध्ये असताना त्या थोड्याफार मतानं पडल्या. खणभाग नळबाग हा त्यांचा प्रभाग होता, त्या प्रभागामध्ये थोड्या पडल्या. हे असून सुद्धा मला पक्षानं दोन हजार बावीस साली स्वीकृत नगरसेवक पद दिलं व स्वीकृत पद नगरसेवक मला फक्त दीड वर्षासाठी मिळालं होतं. त्या संधीचं मी सोनं करून दाखवलं असं लोकांना म्हणतात, पण मला अजून असं वाटत नाही की मी ते सोनं केलंय. अजून माझी कार्य अजून अपुरी आहेत व ती मी लोकांसाठी पूर्ण करावीत ही माझी इच्छा आहे.
आपण पाहिलंय की या सोळा नंबर प्रभागात तरुणाईंच्या गळ्यातला ताईत म्हणून मयूर पाटील म्हणजेच शेठ यांना ओळखलं जातं आणि त्यामुळे त्यांना शेठ ही पदवी देखील दिली गेली आहे. तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, मुळातच मी असा गरिबांचा शेठ आहे, श्रीमंताचा शेठ नाही आहे. माझं बालपण वगैरे सगळं खणभागात नळभागातच गेलेलं आहे. मी राहायला संजीव कॉलनीमध्ये आहे, तरी माझा गोसावी समाज, शिकलगार समाज, वडर समाज या जवळची सगळी आमची नातीगोती आहेत. म्हणजे नातीगोतीपेक्षा खेळण्यातली आमची सगळी मित्र भावंड आहेत. तर मी शेठ वगैरे काय असा शेठ कुणाला म्हणतात जे ज्यांचे करोडपती असतात त्यांचा, मी एक सामान्य लोकांचा आणि गरीब लोकांचा शेठ आहे. कुठल्याही टायमिंगला कुठल्याही गोष्टीला मी त्यांच्यासाठी मदत मदतीला धावून येणारा शेठ आहे.
मयूर सरांनी सांगितलंय की ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजेच अहोरात्र ते त्यांच्या प्रभागातल्या सर्व गोरगरीब जनतेसाठी सुद्धा धावून गेलेले आहेत. आत्तापर्यंत अनेक क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक तरुणांना खेळामध्ये उतरवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांची चमकदार कामगिरी झाल्यामुळे त्यांना ठिकठिकाणी नोकऱ्या देखील लागलेल्या आहेत. म्हणजेच त्यांच्या कुटुंबाचं वाटचाल देखील त्यांनी एक घडी बसवून दिल्यासारखं आपण सांगतोय. तर हे क्रीडा क्षेत्रातील त्यांचं हे कर्तृत्व कर्तृत्वाबद्दल आपण थोडक्यात जा जाणून घेऊया.
सम्राट व्यायाम मंडळ असू दे, जय जय मातृभूमी असू दे, आझाद व्यायाम मंडळ असू दे, हे खणभाग नळभागाचे श्वास आहेत. हे श्वास म्हणजे इथले जेवढे सगळे कबड्डीपटू आहेत हे तिन्ही मंडळाचे, हे खूप जवळकीचं आणि आपुलकीचं प्रेमाचं नातं आहे आमचं प्रत्येकाबरोबर. मी स्वतः सम्राट व्यायाम मंडळाचा खेळाडू असल्यामुळं माझे तेथील लोकांशी खूप जवळकीची नाते आहेत. आणि आज आमच्या सम्राट व्यायाम मंडळाला सांगायचं म्हटलं तर म्हणजे एअर इंडियासारख्यापासून एस बी आय म्हणा, कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये सम्राट व्यायाम मंडळाचे खेळाडू सर्व ठिकाणी कामाला आहेत. हे फक्त झालं कुठल्या गोष्टीमुळं, सम्राट व्यायाम मंडळ क्रिकेटमुळं ह्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत व त्याला मी कायम प्राधान्य व पाठबळ देत आलेलो आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय की शांतीनगर वगैरे सारखा जो थोडासा झोपडपट्टी एरिया आहे तिथे एक अशिक्षित समाज देखील जास्त आहे आणि इथले तरुण जे आहेत म्हणजे इथला जो समाज आहे तो त्यांच्या हातावरचं पोट आहे आणि त्याचबरोबर दिवसभराचा आलेला पगार असतो तर संध्याकाळी ते कष्ट करून आल्यामुळं त्यांचा जुजबी पगार तो जिथं तिथं वापरला जातो. परंतु या ठिकाणी जे नशेचं आणि व्यसनाचं प्रमाण वाढलं आहे आणि त्याच्यामुळं जी गुन्हेगारी प्रवृत्ती इथल्यांच्यात वाढलेली आहे तर त्याच्यापासून त्यांना तरुणाईला प्र परावृत्त करावं तर असं काय धोरण आपल्या पुढच्या पंचवार्षिक योजनेत असेल?
आता तुम्ही बघताय सध्या साधारणतः दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पार्टीचे आमदार ह्या सांगली शहरामध्ये आहेत. तसेच आता महापालिका सुद्धा त्यांच्याकडेच होती. मधल्या काळात दोन अडीच वर्षच महापालिका राष्ट्रवादी काँग्रेसचे महापौर आणि काँग्रेसचे उपमहापौर होते. तर मला सांगण्याला अत्यंत खेद वाटतोय की सांगली जिल्हा हा सुसंस्कृत जिल्हा होता. सांगली जिल्हा हा खूप नावाजलेला जिल्हा होता. सांगली जिल्हा हा सगळं पुढाऱ्यांची पंढरी म्हणण्याचा जिल्हा होता. पण आज पुढाऱ्यांची पंढरी न म्हणता याला गुन्हेगारीचा बिहार, दुसरा बिहार झालाय असं सांगलीत सगळीकडे वावरलं जाते. जिथं म्हणजे पानटपरी असू दे, कुठलीही क्षेत्र असू दे, मुलं पूर्णपणे व्यसनाच्या आहारी गेलेली आहेत. गांजा असू दे, नशेच्या गोळ्या असू देत. आज सांगली जिल्ह्यामध्ये चौपन्न पंचावन्न कोटीच्या नशेचे कारखाने इथं उभारले जात आहेत. हे सगळ्यात खेददायक आहे. माझ्या प्रभागामध्ये सगळ्यात जास्त स्लम एरिया असू दे, गोरगरीब जनता असू दे, ह्या लोकांना काम नसून हे लोक पूर्णपणे नशेच्या आहारी गेलेले आहेत. याचं कारण आणि कारण फक्त जे आताचं बी जे पी सरकार आहे मी त्यालाच मानतो. याच्या आधी कधीच काँग्रेसच्या सरकारच्या काळात एवढी गुन्हेगारी किंवा एवढ्या नशेखोरांचा बाजार कधीच मांडलेला मी पाहिलेला नाही आहे.
या ठिकाणी महिलांसाठी देखील बऱ्याच असं योजना आहेत, सुखसुविधा शासनाने मंजूर करून दिलेल्या आहेत, पण आपण पाहतो की त्याचा फारसा लाभ आणि त्या योजना सर्वसामान्य आणि गोरगरीब महिलांपर्यंत पोहोचल्या जात नाहीत. तर त्याच्यासाठी आपण काय कराल?
आता मी जर आता माझी आई दोन हजार तेरा ते दोन हजार अठरापर्यंत महिला बाल कल्याण च्या सभापती होत्या. त्यांनी त्यांच्या कामातून त्यांची चुणूक दाखवलेली आहे. पण आता मला एवढंच सांगायचं आहे, आमचं जर महापौर बसला किंवा आम्ही जर सत्तेत गेलो काँग्रेसच्या आत्ताच्या महानगरपालिकेमध्ये, जसा लाडक्या बहिणीला राज्य सरकारनं योजना आणली आहे तशी आमच्या डोक्यात आहे की ह्या लोकांची म्हणजे राज्य सरकारची योजना ही लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे. त्या पंधराशेचं कमीत कमी छोट्या छोट्या होत त्या महिलांना काही मिळत नाही आहे. ज्या महिला आपल्या इथं काम करतायत, आपल्या इथं महिला असू दे, माझ्या वॉर्डात असू किंवा काय असू दे, त्यांना महापालिकेकडनं दर वेतन काय मिळावं ह्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन.
आपण पाहतोय की लहान मुलं हे देशाचं भवितव्य पुढे घडवतात आणि ही छोटी मुलं जी आहेत ती बऱ्यापैकी मोबाईलच्या आहारी गेलेली आपण पाहतोय आणि त्याला कारण देखील असंच आहे की ऑनलाईन अभ्यासक्रम असतील किंवा कोरोनाच्या काळात जे होतं तर त्यावेळी बाहेर शाळेत जाऊ शकत नव्हतो, म्हणून मुलांना ती मोबाईलची सवय जास्त लागली आणि पालकांना देखील त्यापासून परावृत्त त्यांना करता येत नाही. तर यासाठी आपले विशेष प्रयत्न काय असतील?
नक्कीच नक्कीच. मी परवाच एक व्हिडिओ पाहिला, आपल्या सांगली जिल्ह्यातील आपले जिल्हाधिकारी साहेबांनी जो उपक्रम चालू केलेला आहे की आठ वाजले की आठचा जसा भोंगा वाजतो तसे सगळ्यांनी आठ सात वाजले की तो भोंगा वाजला की ते बंद करायचं आणि सगळ्यांनी अभ्यासाला, ही खूप सांगली जिल्ह्यात एका गावामध्ये तयार झालेली प्रतिमा संकल्पना आहे. ती मी शंभर टक्के आपल्या सांगली शहरात आणि माझ्या प्रभागात राबवण्याची इच्छा व्यक्त करतो आणि मी शंभर टक्के ती. मी ज्यावेळी मला काँग्रेस पक्षानं स्वीकृत नगरसेवक पद दिलं त्यावेळी माझ्या एक लक्षात आलं की माननीय स्वर्गीय हारूनभाई शिकलगार यांचा एक खूप जुना मुद्दा शिल्लक राहिला होता. तो म्हणजे माझ्या प्रभागामध्ये ख्रिश्चन समाज व मुस्लिम समाज हा खूप मोठ्या प्रमाणात आहे व मी पाहिलं ख्रिश्चन समाजाला आजच्या आजच्या दिवशी फक्त वीस गुंठे जमीन ही दफनभूमीसाठी शिल्लक आहे व त्यांचे खूप खूप वेदनादायी व हाल अपेष्टा व्हायची. तसेच मुस्लिम समाजाच्या सुद्धा कर्नाल रोड इथे एक दफनभूमी व मार्केट यार्ड इथं अशा दोन दफनभूमी सांगली शहरामध्ये आहेत. तर मला त्यांच्या समाजाने एक सांगितली, कळकळीची विनंती केली की शेठ, आमच्यासाठी दफनभूमीचा मुद्दा महत्वाचा आहे, तर तुम्ही तो आमच्यासाठी पूर्ण करावा. त्या पद्धतीनं मी, माझे सहकारी मित्र मंगेश चव्हाण, टोपी शिकलगार यांनी हा मुद्दा पूर्णपणे काही होऊ दे पण हा मुद्दा आपण त्यांना पूर्ण करून द्यायचा. त्यावेळचे आयुक्त नितीन कापडणे साहेब होते, त्यावेळी त्यांनी आम्हाला खूप तांत्रिक गोष्टी अडचणी सांगितल्या की ही जमीन जी आहे ही आरक्षित जमीन आहे, पण याला शासनाचा पैसा लागेल, सर्व गोष्टी लागतील, एवढा मोठा कमीत कमी चोवीस कोटी रुपये शासनाचे त्याला मंजूर करायला लागतील. हा खूप अडचणीचा विषय होते. माझ्यावर खूप लोकांनी आरोप केले की ह्यामध्ये काहीतरी घोटाळा आहे, यामध्ये काहीतरी घोटाळा झाला, पण मी सांगतो आजच्या डेटला की असला कुठलाही प्रकार त्या गोष्टीमध्ये झाला नाही ना होणार. जे माननीय हारूनभाई शिकलगार यांचं स्वप्न होतं की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, ते आम्ही आज स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आज आम्ही महापालिकेकडून जी आरक्षित जागा होती त्या जागा ती जागा आम्ही मुस्लिम समाज यांना साडेचार एकर व ख्रिश्चन समाजाला दीड एकर अशी मिळून सहा एकर जागा आम्ही दोन्ही समाजाला दिलेली आहे. ती आता जागा सर्वे नंबर पाचशे सात या ठिकाणी आहे व येणाऱ्या काळामध्ये आम्ही ती जागा खूप छानपणे विकसित करू व दोन्ही समाजाला न्याय मिळवून द्यायचं काम आम्ही कायम करत राहू, एवढंच मी सांगेन.